सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra twenty four news, प्रतिबिंब समाजाचे.
राज्य परिवहन महामंडळाच्या एस टी बसेस चालकांना झाले तरी काय? काही दारुडे चालक नागरिकांच्या जीवावर उठलेत. आज देऊळघाट येथे अपघाताची घटना समोर आली आहे. या घटनेत एस टी बसने एका व्यक्तीला जोरदार धडक दिली. तो गंभीर जखमी झाला आहे. एम एच चाळीस एन अठ्ठ्याण्णव दहा क्रमांकाची बस भरधाव वेगात देऊळघाट मार्गे जात होती. दरम्यान चालकाने निष्काळजीपणे व भरधाव वेगात बस चालवून एका व्यक्तीला जोरदार धडक दिली. या अपघातात सदर व्यक्ती गंभीर झाला आहे. या व्यक्तीचे नाव शेख वसीम शेख सलीम, वय वर्ष अडोतीस, राहणार देऊळगाव घाट असे सांगण्यात येत आहे. Maharashtra twenty four न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान सय्यद.